त्यांना एक लाख एक हजाराचा सुका चारा देण्यात येत आहे. तर आम्ही म्हणजे आमची संस्था ही वर्षभर वेगवेगळे विविध असे प्रोग्राम घेत असते, मानव संलग्नित असते. परंतु आम्ही असं बघितलं समाजसेवेमध्ये की मुक्या जनावरांसाठी फक्त ओन्ली समाजसेवा ही एकच संस्था आहे बार्शीत की गेले दोन वर्ष सातत्याने गोशाळेला देणगी स्वरूपात, चारा स्वरूपात अशी मदत करत आहे. आपण एकमेकाला बोलू शकतो, आपण एकमेकाला मदत मागू शकतो, पण ह्या मुक्या जनावरांनी कोणाकडे मदत मागायची? तर या गोशाळेकडून जे हे गोशाळा सुरू केली आणि त्यांनी जे पुण्य वाटून घेत आहेत त्यात आम्हाला पण त्यांनी सहभाग करून आम्हाला पण पुण्य वाटून घेण्यासाठी हे केलंय, त्याच्यामुळे त्याच्यासाठी धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. आज या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं ओन्ली बहुउद्देशीय समाजसेवा संस्था बार्शी यांच्या वतीनं जाणीव फाउंडेशन संचलित गोशाळेस एक लाख एक रुपयाचा निधी कडबा म्हणजेच सुक्या चाऱ्यासाठी या ठिकाणी आपण देत आहोत. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय अमृतनाना राऊत, त्याचबरोबर जाणीव फाउंडेशनचे सगळे पदाधिकारी, ओन्ली समाजसेवा बहुउद्देशीय संस्थेचे सर्व पदाधिकारी, पुरुष आणि महिला सदस्य. ओन्ली बहुउद्देशीय समाजसेवा संस्था स्थापनेपासून बार्शी परिसरामध्ये अनेक वेगवेगळे उपक्रम राबवत आहे. अगदी या वर्षीचा जर थोडासा आपण विचार केला, अगदी एक जानेवारीपासून जर विचार केला तर यामध्ये पहिला उपक्रम झाला शिवजयंतीच्या निमित्तानं महाराष्ट्र माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये इयत्ता दहावीमध्ये शिकणाऱ्या पाच मुलींना संस्थेच्या वतीनं सायकल देण्यात आले, म्हणजे सायकल बँक सुरू करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर लगेच चौदा एप्रिलला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ बार्शी संचल बार्शी संचलित संत तुकाराम माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय पानगाव या ठिकाणी असणाऱ्या ग्रंथालयास एकूण सत्तर पुस्तकं संस्थेच्या वतीनं भेट देण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर दिनांक सव्वीस एप्रिलला जी यात्रा होती सोनारीची, त्या यात्रेतील भाविकांसाठी एकूण चारशे चारशे मोफत जारच्या पाण्याचं वाटप करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर अगदी काल परवा धर्मवीर संभाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं व महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीच्या निमित्तानं मी तर म्हणेल की बार्शी परिसरामध्ये अगदी विक्रमी अशी एकशे एकशे एक्कावन्न रक्त बाटल्यांचं संकलन करण्यात आलं आणि सर्व बार्शीकरांनी त्यासाठी पण उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. असे सातत्यपूर्ण वेगवेगळे उपक्रम संस्थेच्या माध्यमातून होत आहेत. त्याचबरोबर आता हा उपक्रम झाल्यानंतर जूनमध्ये, जूनच्या पहिल्याच आठवड्यामध्ये संस्थेच्या वतीनं जे गरजू आणि हुशार विद्यार्थी आहेत इयत्ता दहावीमध्ये शिकणाऱ्या अशा मुलांसाठी मोफत पाठ्यपुस्तकं आणि शालेय साहित्याचं वाटप करण्यात येणार आहे.
अ, मी या ठिकाणी जाणीव फाउंडेशनच्या पण कार्याचं कौतुक करतो की या गोशाळेच्या माध्यमातून वेगवेगळ्या जनावरांचं चांगल्या पद्धतीनं ते संगोपन केलं जात आहे. त्याचबरोबर या संस्थेच्या माध्यमातून सुद्धा समाजाच्या दृष्टीने वेगवेगळे उपक्रम राबवले जात आहेत. तर आज या ठिकाणी आमच्या संस्थेच्या वतीनं जो काय एक लाख एक हजार रुपयाचा निधी कडब्यासाठी दिलेला आहे, त्याचा अ, गोशाळेनं स्वीकार केला, त्याबद्दल संस्थेच्या वतीनं मी हार्दिक आभार मानतो. धन्यवाद.
जाणीव फाउंडेशनचं काम सध्या जोरदार चालू आहे आणि आम्ही लग्नाच्या लग्नाला जात असताना मामांची न माझी भेट झाली. भैया होते मानकोजी भैया ताकभाते. मामांना विचारलं मी काय कमी पडेल किंवा काय लागेल आपल्याला, तर ना मामांनी सांगितलं की मला आपल्या गोशाळेला चारा लागणार आहे आणि चाऱ्याची खरोखरच यावेळेस ऊन जास्त आहे. तर मी त्यांना सांगितलं तर फुल ना फुलाची पाकळी आपण मामासाहेब इथं नक्की मदत करू. आमच्या ग्रुपमध्ये आणि माझ्या मागे जो माझा मित्र परिवार आहे आणि ओन्ली समाजसेवा संस्थेतले सदस्य आहेत, त्या सर्वांनी एकत्र येऊन ठरवलं की आपण इथं एक लाख एक हजार रुपयाचा चारा आज इथं द्यायचा आहे आणि त्यांच्यामुळेच हा, हा उपक्रम यशस्वी होतोय. फक्त मी निमित्त आहे, माझ्या माग मागचे हात जे आहेत सर्व हेच करतायत, फक्त मी निमित्त आहे. आणि सगळ्यात महत्वाचं मामा मामाची टीम आणि आपले मस्के सर कुठे गेले, मस्के सर, ह्या टीमचं खूप खूप अभिनंदन करतो.
आहेत.
करावं तेवढं कौतुक खूपच आहे, एवढे बोलतो. आणि येणारा आमचा उपक्रम जूनमध्ये आता उलभगत सरांनी सांगितल्याप्रमाणे शैक्षणिकमध्ये आहे. दहावीचे जे गरजू मुलं आहेत त्या मुलांना आम्ही नवीन पाठ्यपुस्तक आणि वह्या देत आहोत सात जूनच्या आसपास. धन्यवाद.